आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
सख्या बापानेच केलाय अल्पवयीन मुलीवर बलात्कार. सांगली जिल्हा पलूस तालुका पलूस तालुक्यातील एका गावात धक्कादायक घटना आली समोर. छत्तीस वर्षीय जन्मदात्या पित्यानेच आपल्या दहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करत असल्याचे समोर आल्याने पलूस पोलीस स्टेशन येथे फॉक्स अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली असून ही घटना एकोणीस चार दोन हजार पंचवीस ते एक पाच दोन हजार पंचवीस दरम्यान ही घटना घडली असल्याचे पोलिसांकडून माहिती देण्यात आली आहे. याविषयी पीडित मुलीच्या आईने पोलीस पोलीस स्टेशन येथे जाऊन एफ आय आर दर्ज केली आहे. ही मुलगी आपल्या आजीजवळ झोपली असता विकृत बुद्धीच्या बापाने तिला एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री उचलून आपल्या रूममध्ये घेऊन गेला व तिच्यासोबत अश्लील चाळे करताना बलात्कार करून मुलीला जीवे मारण्याची धमकी देऊन घडलेला प्रकार, जर का तू कोणाला सांगितला तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. परंतु दुसऱ्या वेळी त्या मुलीसोबत तोच प्रकार घडला व यामध्ये तिला या वेदना असह्य झाल्याने तिनं आपल्या आईला घडलेला प्रकार सांगितल्यामुळे आईने या विकृत मानसिकतेच्या बापास जाब विचारण्यास गेली असता दोघांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. तदनंतर आईने मुलीला सोबत घेऊन पोलीस पोलीस स्टेशनपर्यंत धाव घेतली. पोलिसांना घडलेला प्रकार सविस्तर सांगितला. पोलिसांनी या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत फॉक्ससह विविध प्रकारच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करून गुन्हेगारास केले गजाआड. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संदीप पाटील हे करत आहेत. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.